नमस्कार, मी अनंत दत्ताराम सरंगले, डाकघर अधीक्षक Ratnagiri. आज जागतिक टपाल दिनाच्या निमित्ताने आज मी सगळ्या आपल्याला सांगू इच्छितो की आपल्याकडे नवीन नवीन तंत्रज्ञान येत आहे. त्या अनुषंगाने पोस्टही त्याच्यातून समाविष्ट होण्यासाठी किंवा त्या दृष्टीने प्रगती करण्याच्या दृष्टीने नवीन टेक्नॉलॉजी अडॉप्ट करत आहे. उदाहरणार्थ APT, advance postal technology 2.0 हे व्हर्जन आणलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून समजा आमच्याकडे ज्या पूर्वीच्या रजिस्टर पोस्ट आणि स्पीड पोस्ट अशा दोन स्वतंत्र पत्राचे किंवा प्रकार होते, त्याचा आता वर्गीकरण होऊन जे एकाच ह्याच्यात मर्ज केलेले आहेत. जे स्पीड हे स्वतंत्र आणि रजिस्टर न होता स्पीड आणि रजिस्टर ही संकल्पना स्पीडमध्येच मर्ज केलेली आहे. आणि काही मग ज्या त्यातल्या ज्या कायदेशीर बाबी किंवा अन्य काही ज्या अडचणी आहेत त्या निवारण्यासाठी त्यामध्ये त्यांनी काही मूल्यावर्धित सेवा दिल्या आहेत. उदाहरणार्थ जर स्पीड हे आर्टिकल घरातल्या ॲड्रेस स्पेसिफिक होतं, मग ते घरातल्या एका त्या पत्त्यावर असणाऱ्या रिलायबल व्यक्तीला देता येत होतं. मग त्याच्यासाठी जर आता समजा रजिस्टरप्रमाणे जर पूर्वीपर्यंत त्याच व्यक्तीला, ज्या व्यक्तीच्या नावे ते रजिस्टर येतं ते द्यायचं असेल तर त्याच्यासाठी मूल्यावर्धित सेवा ठेवलं. म्हणजे तुम्ही जर 5 रुपयाचा अतिरिक्त चार्ज भरला तर तुम्हाला त्याच व्यक्तीला देण्यात येईल. तसंच जर पूर्वीची ACKT म्हणजे ॲक्नॉलेजमेंट जी संकल्पना होती ती ह्याच्यातही ठेवली आहे, होती आणि आहे ती म्हणजे प्रूफ ऑफ डिलिव्हरी POD, त्यामध्ये सुद्धा तुम्ही जर 10 रुपये जादाचे आणि जो काय GST लागू असेल ते भरला तर तुम्हाला परत पोचपावतीसुद्धा येऊ शकते. त्यानंतर एक ॲडव्हान्स संकल्पना जी नवीन आता जगभरात चाललं आहे ते की OTP base. तुम्हाला वाटतं ह्या जर OTP दाखवल्यानंतरच त्या व्यक्तीला द्यायचं तर तुम्ही त्याच्यासाठी एक 5 रुपयाचा चार्ज जर अतिरिक्त दिला तर OTP base सेवासुद्धा पोस्टमनमार्फत मिळू शकते. दुसरं, आत्ता जे आम्ही चालू सध्या आमच्याकडे इंटरनॅशनल मेल चालू आहे, ज्या जे काय अटीशर्तीनुसार असेल ते, तर त्याच्यात आम्ही हाही संकल्प इंटरनॅशनल मेल हा काय नवीन विषय नव्हे, पूर्वीपासून पोस्टाकडे आहे. पण आत्ता काय होतं आहे, सध्या जो दिवाळीचा होऊ घातलेला दिवाळीचा सण आहे, त्यानंतर परदेशात राहणारी मुलं आहेत, काय आहेत, त्यांच्या स्टुडंट्स आहेत किंवा आपले नातेवाईक आहेत, तर त्यांना बऱ्याच जणांना आपल्याकडचा इथला फराळ पाठवण्याची खूप इच्छा असते. मग त्याच्यासाठी आम्ही त्या दृष्टिकोनाने प्रमोशन करतो आहे की ह्या ज्या इंटरनॅशनल मेलचा योग्य तो फायदा घ्यावा आणि परदेशी त्या अनुषंगाने कालच आम्ही संगमेश्वर पोस्ट ऑफिसमध्ये एक जर्मनीला जाण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्पीड बुक केलेलं आहे आणि ते आज रवानाही झालेलं आहे. तर ह्याही गोष्टीचा लोकांनी खूप फायदा घ्यावा. त्यानंतर आमच्याकडे पोस्टाचं इन्शुरन्स ही संकल्पना मोठ्या प्रमाणात, म्हणजे पोस्टल लाईफ इन्शुरन्स आणि रुरल पोस्टल लाईफ इन्शुरन्स म्हणजे थोडंसं रिस्ट्रिक्शन, म्हणजे कर्मचारी किंवा काही संस्थांचे हे वकील, ग्रॅज्युएट वगैरे. आणि रुरल म्हणजे कोणी म्हणजे सर्वसामान्य माणूससुद्धा त्याचा फायदा घेऊ शकतो. आणि ही भारत सरकारच्या वतीने चालवण्यात येणारी स्कीम असल्यामुळे त्याच्या शाश्वत किंवा ह्याबद्दल जे काळजी करण्याची गरज नाही, त्याचाही लोकांनी आणि ह्याचा गावोगाव प्रचार करायचा. त्या दृष्टिकोनातून आम्ही सरपंच महोदयांना अगदी नावानिशी पत्र लिहून कळवलं की ह्या सेवांचा फायदा घ्यावा. तसंच आमच्याकडे सेविंग बँकेत जी पोस्ट ऑफिस सेविंग बँक आहे त्यामध्ये विविध प्रकारच्या सेवा आहेत. उदाहरणार्थ सेविंग बँक, सेविंग बँक म्हणजे आमच्याकडे सध्या 4% व्याजदर आहे आणि तो मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे असलेल्या संस्थांना, आर्थिक संस्थांमध्ये सर्वोच्च आहे. त्याच्यानंतर वन टाईम डिपॉझिट म्हणजे 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष असे 4 प्रकारचे टाईम डिपॉझिट आहेत. नंतर मासिक प्राप्ती योजना जे कर्म आणि सिनियर सिटीजन सेविंग स्कीम, जे ज्येष्ठ कर्मचारी आहेत किंवा ज्यांना पैसे दरमहा किंवा मासिक प्राप्तीमध्ये दरमहा व्याज मिळते, तर सिनियर सिटीजनमध्ये दर 3 महिन्यांनी व्याज मिळते. ज्यांना अशा प्रकारची योजना आहे ते त्या ह्या गोष्टीचा फायदा घेऊ शकतात. पुढे जाऊन त्याचं ते RD किंवा कंटिन्युअसमध्ये करू शकतात. त्याच्यानंतर मुलींसाठी जे 0 ते 10 वयोगटातील ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी सुकन्या समृद्धी योजना आहे, त्याचाही ते आमच्याकडे बऱ्यापैकी लोकांनी फायदा घेतला आहे. त्याचाही आम्ही त्याचा प्रचार करतो आहे गावापर्यंत. पण जनरली शहरामध्ये ह्या बाबतीत मला एक अनुत्सुकता दिसून आली. गावात आम्ही बऱ्यापैकी प्रचार केला, सगळ्या मुली कवर केल्या, परंतु शहरामध्ये कदाचित काय म्हणजे अडचणी असं आम्ही त्यासाठी प्रयत्न करतो आहे, पण शहरातल्या लोकांचं बऱ्याचशा मुली कवर झालेल्या आहेत. आणि दुसरं मग असं मुली कवर करताना म्हणजे मुलाने काय गुन्हा केला आहे का नाही, मुलाच्या नावाने का ठेवू नये, मग आम्ही त्यांना सुचवतो प्रॉव्हिडंट फंड, पब्लिक प्रॉव्हिडंट फंडची योजना आहे ती सुद्धा. आणि ह्याला सुकन्या समृद्धीला 8.2 व्याजदर आहे, म्हणजे सर्वोच्च व्याजदर आहे सध्याच्या असलेल्या प्रचलित दरामध्ये. आणि प्रॉव्हिडंट फंडालासुद्धा पब्लिक प्रॉव्हिडंट अकाउंटला 7.1 असा दर आहे. त्याचाही म्हणजे सर्वसामान्य व्यक्तीने घ्यावाच, पण मुलांसाठी स्वतंत्र केले तर उद्या भविष्यकाळात ज्या मुलं ग्रॅज्युएशन होतील किंवा 12वीनंतर जातील तेव्हा त्यांना नक्की 15 वर्षाची स्कीम आहे, तर त्याचा एक फायदा होईल. त्याच्यानंतर जे आमची पूर्वीपासून चालत असेल नॅशनल सेविंग सर्टिफिकेट आणि किसान विकास पत्र, ही आता सर्टिफिकेटच्या स्वरूपात राहिली नाही, पासबुकच दिलं जातं, पण त्या योजना आहेत त्याच तत्वावर चालू आहेत, तर त्याचाही फायदा घ्यावा. आणि इंटरनॅशनलमध्ये सांगितलं. आणि दुसरं आता जे आधार अपडेशनची प्रक्रिया आमच्याकडे आत्ता आहेत 40 ते 45 आधार सेंटर सुरू आहेत, तर त्या आधार सेंटरचासुद्धा लोकांनी फायदा घ्यावा. आवश्यकता वाटते तिथे किंवा जिथे मागणी येते ते आम्ही त्या त्या स्थानिक पातळीवर आम्ही कॅम्पसुद्धा आयोजित करतो, आमचे कर्मचारी तिथे जाऊन सेवा देतात, त्याचाही म्हणजे नागरिकांनी फायदा घ्यावा.
तर ही पोस्टल वीकच्या याच्या संदर्भात मी हे आवाहन करतो की लोकांनी ज्या पोस्टाच्या विविध योजना आहेत, जे चर्चा आता झाली आणि आम्ही वेळोवेळी जे आमचे कर्मचारी संपर्क, तर स्थानिक पातळीवर सगळ्यांनी त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. पोस्टाचे म्हणजे लोकांचाही फायदा आहे की सर्वसामान्यांच्या म्हणणं केंद्र सरकार किंवा राज्य सरकार वेळोवेळी जाहीर होतात, पण कधीकधी लोकांपर्यंत त्याचं लोकाभिमुख होत नसल्यामुळे तर त्यासाठी पोस्ट बऱ्यापैकी आता प्रयत्न करत, आमचे कर्मचारी गावोगावी जाऊन त्याचा प्रचार करत आहे. तर त्या सगळ्या सेवांचा लाभ घ्यावा. पोस्टाची समृद्धी आणि ग्राहकांची समृद्धी. धन्यवाद.